राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन, राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने महाराष्ट्र राज्य सेलचे सरचिटणीस कामगार युनियन यांचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय सोमनाथ आप्पा शिंदे व सामाजिक कार्यकर्त्या सौ ललिताताई सोमनाथ शिंदे यांच्या वतीने लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा येथील शाळेतील गरजू पन्नास विद्यार्थी व विद्यार्थिनींना शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींना संपूर्ण शालेय साहित्य, शालेय गणवेश, बूट, दप्तर, छत्री, एक डझन वह्या, पेन, पेन्सिल, कंपास, इतर सेट आदी साहित्य यांचे वाटप माननीय प्रशांतदादा जगताप, पुणे शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या शुभहस्ते करण्यात आले. प्रथमतः दीप प्रज्वलन करून प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार माननीय सोमनाथ आप्पा शिंदे व सौ ललिताताई सोमनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ नीलम गोरे मॅडम तसेच प्रस्तावना सौ अनिता शिंदे, बाळासाहेब लोकरे सर, श्रीमती सोनी मॅडम यांनी केले. तसेच या सर्व कार्यक्रमाचे नियोजन आदर्श ग्रंथपाल तानाजी कांबळे सर यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार संतोष चितोळे सर यांनी मानले. यावेळी संदेश गोफणे, सौ छाया कामथे, सौ सुरेखा चितोळे, सौ रेश्मा माने, सौ लता कदम, राजेंद्र भोसले इशे इतर शिक्षक शिक्षकांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. लोणकर माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ शिंदे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे हे पंधरावे वर्ष आहे. कोणत्याही गरजू विद्यार्थी विद्यार्थिनीचे शालेय शिक्षण परिस्थिती अभावी अर्धवट राहू नये यासाठी हा उपक्रम राबवत असल्याची माहिती माननीय सोमनाथ आप्पा शिंदे यांनी
राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या वतीने आणि राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा येथील गरजू शालेय विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्याचा वाटपाचा आज या कार्यक्रम आज या कार्यक्रमाचं पंधरा वर्ष आहे. हा कार्यक्रम करण्याचा हेतू असा असतो की या शाळेत, ज्या शाळेत मी शिकलो, ज्या गावात शिकलो, त्या त्या शाळेतील विद्यार्थी त्यांच्या आर्थिक अडचणीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी या शाळेतील विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्याचं वाटप दरवर्षी आम्ही करत असतो. संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व मित्रमंडळी यांच्या मदतीने हा कार्यक्रम दरवर्षी आम्ही घेत असतो. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर पुणे शहर अध्यक्ष प्र प्रशांतदादा जगताप, पूजाताई कोदरे. या कार्यक्रमाला सकाळ पेपरचे वरिष्ठ उपसंपादक संजय नवले सर आलते.
राजकीय क्षेत्रात काम केलेलं आहे. संघटनेच्या वतीने कामगारांच्या मुलांना शैक्षणिक मदत, कामगारांच्या विविध अडचणी सोडवणे, समाजातील अनेक गोरगरीब विद्यार्थी लोकांना मदत करणे अशी कामे त्यांनी केली आहेत.
माझे सर्व सहकारी मित्रांचे या कार्यक्रमाला आल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम असाच इथून पुढे आपल्या या भागात मुंढवा केशवनगर भागातील विद्यार्थ्यांसाठी इथून पुढे सतत चालू राहील अशी ग्वाही देतो.
तसेच सन दोन हजार आठ नऊ पासून विद्यालयातील पन्नास विद्यार्थ्यांना स्कूल बॅग.
थांबतो. धन्यवाद.
माननीय प्रशांतदादा जगताप व आलेल्या मान्यवरांनी सोमनाथ आप्पांच्या या उपक्रमाचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख मान्यवर माननीय प्रशांतदादा जगताप, पुणे शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, पूजाताई कोदरे माजी नगरसेविका, बाळासाहेब वाघ अप्पर कामगार आयुक्त पुणे, राजू शेठ अगरवाल डायरेक्टर युनियन प्रॉपर्टीज, जयदीप बडदे पुणे जिल्हा अध्यक्ष, दिलीप ठाकूर डायरेक्टर ठाकूर डेव्हलपर्स, संजय नवले वरिष्ठ उपसंपादक सकाळ पेपर, अनिलजी अबनावे पुणे कॅन्टोन्मेंट बँक संचालक, संदीपदादा कोदरे पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक, समीर भैया कोदरे, नितीन पाटील सर कामगार सेलचे पुणे शहर अध्यक्ष, बाबा घोलप संघटनेचे पुणे शहर सचिव, सोमनाथ गायकवाड, श्रद्धा जाधव, माऊली मोरे, सचिन गलांडे, स्वप्नील थोरात, नारायण भुजबळ, रवींद्र गायकवाड, विजय कोदरे, शिंदे सर, विजय शिकरे, सोमनाथ गायकवाड, शिवाजी गायकवाड, वसंतराव शिंदे, बाळासाहेब शिंदे, अक्षय शिंदे, नितीन शेठ तांबे, युवा उद्योजक आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
संघटनेचे माझे सहकारी सोमनाथआप्पा शिंदे, त्यांच्या सौभाग्यवती यांनी आज इथं शालेय विद्यार्थ्यांना विविध वस्तूंचं ज्या म्हणजे त्या ठिकाणी बॅग्स असेल, नोटबुक्स असतील, त्याचबरोबर शूज असेल, या सगळ्या वस्तूंचं वाटप आमच्या हस्ते ठेवलेलं आहे. मी सर्वप्रथम संघटनेच्या वतीने, मुंढवाकरांच्या वतीने, हडपसरकरांच्या वतीने सोमनाथआप्पा शिंदे आणि त्यांच्या सौभाग्यवतींचं मनापासून आभार मानतो की खूप चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला आणि या सगळ्यांना बोलवलं.
शालेय शिक्षण हा ज्ञानार्जन करण्याच्या प्रवासातला प्राथमिक टप्पा आहे आणि ह्या प्राथमिक टप्प्यामध्ये योग्य ते साधन सामुग्री जर उपलब्ध झाली तर शालेय शिक्षण घेताना आपल्याला त्याच्यासाठी निश्चित मदत होते, फायदा होतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोमनाथ आप्पा शिंदेंनी जो आजचा स्तुत्य उपक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. भविष्य काळात सुद्धा त्यांनी असे उपक्रम राबवावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज खरंच खूप आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोमनाथ आप्पा शिंदे आणि आमच्या लाडक्या वहिनी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याला आम्हा सर्वांना आमंत्रित केलं. खरंच खूप आनंद वाटतो आप्पा की आपण माजी विद्यार्थी होता ह्या लोणकर शाळेचं आणि आज तुम्ही हे वाटप, कारण तुम्हाला परिस्थितीची जाण आहे, त्यातून तुम्ही घडले आहात, त्यातून खरंच काहीतरी बोध घेण्यासारखं आहे की आपणही समाजाला काहीतरी देणं लागतो आणि ह्यातूनच एक नवीन तारा उमलत असतो. आणि आज मी नवीन पाहिलं की आपल्या सर्वांच्या लाडक्या प्राध्यापिका प्रिन्सिपल मॅडम यांनी खूप छान चेंजेस केले आहेत विद्यार्थ्यांमुळे. त्यांना जे ओढणीच्या ठिकाणी आज त्यांनी जॅकेट मुलींना प्रदान केलं, खरंच खूप छान वाटलं मॅडम. त्यांच्या सिक्युरिटीच्या ह्याने त्यांच्या, कारण ओढणी सांभाळणं ही खूप मुश्किल बाब आहे. जसं जसं मुली तारुण्यात जातात त्यांना प्रायव्हसी मिळणं हे गरजेचं आहे. खूप छान वाटलं तुमचा चेंज बघून. असंच प्रगती शाळेत होत राहो. सर्व शिक्षक शिक्षिका खूप छान ध्यास घेतात मुलं घडवण्यासाठी. खरंच खूप आनंद वाटला. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आपणचं अभिनंदन करते. आपणच्या पुढील राजकीय आणि सामाजिक कार्यात शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you so much.
विशेष करून आदरणीय सोमनाथ दादा शिंदेंना आणि प्रशांत दादा, आपण आज इथं उपस्थित राहिलात आणि आपण येता म्हणजे खरंच एक ऊर्जा, एक प्रेरणा आम्हाला मिळत असते आणि ही प्रेरणा देण्याचं काम आपण नेहमी करता. मी आपल्याला इथे धन्यवाद देते आणि नक्कीच आपण जे देत आहात त्यापासून प्रेरणा घेऊन इतरही नक्कीच आम्हाला असा मदतीचा हात देतील अशी मी अपेक्षा करते आणि माझी मुलं नेहमीच प्रगती करतील, मुंढवा गाव, केशवनगर आणि परिसराचं नाव मोठं करतील अशी आपल्याला ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी पुन्हा एकदा पंधरा वर्ष आणि मला खात्री आहे पंचवीस वर्ष आपण निश्चित या ठिकाणी साजरा करू याची मला खात्री आहे की हा हा कार्यक्रम पंचवीस वर्ष आपण निरंतर ठेवतील, तो पंचवीसावं वर्ष साजरा करायला निश्चित आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत. कदाचित तेव्हा तुम्ही माजी विद्यार्थी म्हणून तुमचंही काही शाळेला देणं लागतं म्हणून तुम्ही त्यावेळेला उपस्थित असाल. त्या ठिकाणी आपण केलेल्या कार्यक्रमाचं पुन्हा एकदा कौतुक करतो, आभार मानतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलायला संधी मिळाली, धन्यवाद.